अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप प्रहार जनशक्ती पक्षाने केला आहे. नव्या शासन निर्णयाऐवजी जुना GR लागू करण्याच्या मागणीकरिता प्रहार जनशक्ती पक्षाने अमरावतीत अर्धनग्न आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व कामगार जिल्हाध्यक्ष गौरव ठाकरे यांनी केले असून भरती प्रक्रियेतील नियमबदलामुळे अनेक पात्र उमेदवारांवर अन्याय झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातर्फे सुरू असलेल्या भरती प्रक्रियेवर आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीने या भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुरक्षा रक्षक मंडळ सन 2022 पासून कार्यरत असून सुरुवातीच्या टप्प्यात पोलीस भरतीप्रमाणे मैदान चाचणी घेण्यात आली होती. मात्र त्यानंतर भरती प्रक्रियेत नियमांमध्ये अचानक बदल करण्यात आले आणि त्यामुळे अनेक पात्र उमेदवारांना डावलण्यात आल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाने केला आहे. 4 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या मैदान चाचणीत अनेक उमेदवारांना अपात्र ठरविण्यात आले आहे. या निर्णयामुळे भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचा आरोप आहे की PF, ESIC, PT यांसारख्या सुविधा लागू केल्या जात असल्या तरी भरती प्रक्रियेत मात्र स्पष्ट नियम, पारदर्शकता आणि समान न्यायाचा अभाव दिसून येतोय. नव्या शासन निर्णयानुसार करण्यात येणारी भरती अन्यायकारक असून पूर्वीप्रमाणे जुना शासन निर्णय लागू करूनच पात्र उमेदवारांना न्याय द्यावा, अशी ठाम मागणी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागण्यांकरिता प्रहार जनशक्ती पक्षाने अर्धनग्न आंदोलन करत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. कामगार जिल्हाध्यक्ष गौरव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सुरक्षा रक्षक मंडळाच्या भरती प्रक्रियेवर उपस्थित झालेले प्रश्न प्रशासन कसे सोडविणार आणि पात्र उमेदवारांना न्याय मिळणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.